नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याला मराठी माणसाबद्दल परराज्यातून आलेले लोक चेतावणी देत आहेत, स्टेटसला ठेवत आहेत, मराठी माणसाला आम्ही पेलता आहे, पेलता आहे. काल ते आपण विक्रोळीतला व्हिडिओ पाहिला, तो त्याने त्या मारवाड्याने स्वीटचं दुकान होतं त्याचं, पेढे बिडे मिठाई त्याने असं ठेवला होता. त्यांना बुद्धी येते कुठून? आणि परत एक रिक्षावाला नालासोपारा आपल्या विरारला एका रिक्षावाल्यानं तसंच मराठी माणसाला हम पेलते का, अशा घाणेरड्या घाणेरड्या मराठी माणसाला ते असे परराज्यातली लोकं बोलत आहेत. यांची हिंमत होते परराज्यातून येऊन 2000 किलोमीटर वरतून येऊन या महाराष्ट्रामध्ये त्यांची बोलायची हिंमत होते. राहतात इथे, ते आपला अनुभव घेतात. त्यांना माहीत आहे की इथे मराठी माणसाची एकी नाही आहे, मराठी माणूस एकत्र नाही आहे. त्यामुळं त्याचा ते फायदा उचलत आहेत आणि मराठी माणसाला त्याचा सामना करावा लागत आहे. त्या अशा कृत्य करणारे परराज्यातून येणाऱ्या लोकांना इथे आपण धडा शिकवला पाहिजे. त्यासाठी दोन ठाकरे ब्रँड हे एकत्र येत आहेत आणि शिवसैनिक मनसैनिक एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस वाचवण्यासाठी धडपड करत आहेत. मराठी शक्ती, मराठी भाषा ही वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तसं आपण महाराष्ट्रप्रेमी जनतेने देखील त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपली मायबोली भाषा ही टिकवली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. परराज्यातून लोक नोकरीसाठी, जॉबसाठी इथे येतात आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, आणि आम्हालाच मराठी माणसाला ते उलटे पालटे बोलतात. ते त्यांची हिंमत होण्याचं कारण असं असू शकतो की त्यांना माहीत आहे की मराठी माणसामध्ये एकी नाही आहे, मराठी माणसांचे दोन भाग आहेत, जसे मराठी माणसांच्या अलग अलग पार्ट्या आहेत, संघटना आहेत, तर त्यामुळं ते प्रयत्न करत असतील. म्हणून आपण पुढे येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसानं मराठी माणसाच्या हक्कासाठी एकवटलं पाहिजे, एकत्र झालं पाहिजे. आणि ही जसे विजयी मेळाव्यामध्ये 5 जुलै रोजी ते मुंबईमध्ये तिथे मीही देखील गेलो होतो, तसंच आपण सर्वांनी एकजूट दाखवली पाहिजे. ठाकरे ब्रँड, दोन्ही ठाकरे, राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब हे एकत्र आले, त्यामुळं देशाला आणि महाराष्ट्र सरकारला तो GR Hindi शक्तीचा पाठी घ्यावा लागला. म्हणून आपली मराठी माणसाची एकजूट पाहिजे. हे तिथे मीरा भाईंदरमध्ये देखील तसंच झालं वाद.
त्या दुकानामध्ये पेढे घेतले. तिथे ते पेढे घेतले आणि तो बोलते, "किसके लिए पेढे लिया है? किसके लिए पेड़ा ले रहा है?" तो बोलता है, "हमारा विजय हो गया ना, वो जीआर हिंदी सक्ती का पीछे लिया सरकार ने." तो बोल रहा है, "हम तो यहाँ पे मीरा भाईंदर तो हिंदी ही चलता है, कौन यहाँ पे मराठी बोलता है?" ते दोघांचं तिथे वाद झालं. तर अशा घटना या महाराष्ट्रामध्ये वारंवार घडत आहेत. मराठी माणसानं सावध राहिलं पाहिजे आणि आपली संस्कृती परंपरा टिकवायची असेल तर ठाकरे घराण्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आम्ही देखील अनेक वर्षापासून त्यांच्याबरोबर आहेत, कारण आम्हाला त्यांच्यावरतीच भरवसा आहे. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये तसं अजून कोणावरती परफेक्ट भरवसा अजून झालेला नाही आहे आणि आणि आम्ही जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्याबरोबर राहण्याचा आम्ही निश्चय केला आहे. आम्ही पैशाचे लालचीपोटी लोकं नाही आहेत. तर आम्हाला काही मिळावं पाहिजे, मिळालंच पाहिजे ह्यासाठी आम्ही राजकारणामध्ये समाजामध्ये समाजसेवा करत नाही. आम्हाला अजून काही मिळालं नाही तरी देखील आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ठाकरे ब्रँड, ठाकरे घराण्याच्या पाठीशी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आहोत, कार्यरत आहोत. तसंच यापुढे देखील आम्ही राहणार आहोत. आम्हाला कुठल्या आमिषाची गरज नाही. आम्ही जे कमवतो कष्टाने, त्याच्यातून आमचं परपंच, घर परिवार चालतं, त्याच्यातच आम्ही समाधानी आहोत. आम्हाला करोडो रुपये आणि कॉन्ट्रॅक्ट टेंडर मिळवण्याचे लालचीपोटीचे आम्ही लोकं नाही आहेत. म्हणून आम्ही ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आज उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदित्य बाळासाहेब ठाकरे या आणि राज ठाकरे साहेब यांच्याबरोबर आम्ही नेहमी आहोत. राज ठाकरे देखील आता मराठी माणसाची बाजू प्रामाणिकपणे मांडत आहेत. त्यांची संघटना आहे मनसे, तर देखील त्यांनी ते विजय मेळाव्यामध्ये येऊन मराठी माणसाची एकजूट दाखवली आहे. हे देखील मोठी गौरवाची गोष्ट आहे. हे आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. आपला महाराष्ट्र आहे, आपली मुंबई आहे, आपले टिकवायचे आहे, तर आपण मराठी माणसाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. नाहीतर पेलताय पेलताय असे पण बोलणारी लोकं आहेत आणि आणि असे सर्व करणारी लोक आहेत. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे आणि त्या अशा घाणेरड्या कृत्या करण्याची हिंमत ह्या महाराष्ट्रामध्ये परराज्यातून येणाऱ्या लोकांची झाली नाही पाहिजे. मला या सरकारला आणि राजसाहेब ठाकरे यांना आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना सांगायचं आहे, परराज्यातून येणाऱ्या लोकांना मराठी शाळेमध्ये त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. त्यांना इंग्लिशमध्ये शिक्षण नाही द्यायचं, त्यांना हिंदी शाळेमध्ये शिक्षण नाही द्यायचं. तुम्हाला परराज्यामध्ये यायचं आहे ना, नोकरी करायची आहे, धंदा करायचा आहे, तर तुम्ही तुमची मुलं मराठी शाळेमध्ये टाका. अनेक शाळेमध्ये तुम्हाला मुलं प्रवेश देऊ नका.
बंदी घाला त्यांना. मग त्यांना जर त्यांना आमच्या राज्यामध्ये रोजगाराला यायचं आहे किंवा रोजगार करायचा आहे, तर तुमची मुलं पहिली मराठी शाळेमध्ये शिकली पाहिजेत, त्यांना मराठी आली पाहिजे. आणि तुमची मुलं जन्माला आली, 5-6 वर्ष झाली की प्रत्येकाने मराठी शाळेमध्ये तुमची मुलांना टाकण्याचा हा एक कायदा बनवला पाहिजे. असं हा आमचं महाराष्ट्रप्रेमी शिवसैनिकांचं हा एक विचार आहे, माझा विचार आहे की त्यांची रोजीरोटीसाठी तुम्ही येता, इथे रोजीरोटी आहे. तुमचं राज्य हिंदी भाषी असूनसुद्धा तुम्ही इथे येता रोजीरोटीसाठी. मग आमची भाषा आणि आमचा महाराष्ट्र चांगला आहे, मग चांगला आहे ना, मग तुमची मुलं मराठी शाळेमध्ये टाका. परराज्यातून येणाऱ्या लोकांना, त्या लोकांची मुलं ही मराठी शाळेमध्ये शिकली पाहिजेत सातवीपर्यंत, असा एक कायदा बनवला पाहिजे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.